चंद्र हा चोवीस गुरूंपैकी एक आहे जो अवधूत भगवंतानी गुरु केला होता. त्या चंद्रापासून काय शिकायला आपल्याला मिळतं हे या ओवीमध्ये देवाने सांगितलेलं आहे. अध्याय नंबर सात, ओवी नंबर पाचशे अकरा. देव म्हणतात, या देहासी जन्मनाशू आत्मा नित्य अविनाशू, हा दृढ केला विश्वासू गुरु हिमांशू करुणी. याचा अर्थ देहाला म्हणजे शरीराला जन्म मृत्यू आहे, परंतु आत्मा नित्य अविनाशी आहे. ही श्रद्धा दृढ करण्यासाठी मी चंद्राला गुरु केले असं अवधूत भगवंत सांगत आहे. आता हा चंद्र जो कलेकलेने वाढतो, कलेकलेने कमी होतो, कालाच्या प्रभावाने त्याच्यामध्ये कमी जास्त वाढ होते असं आपल्याला वाटतं, परंतु वास्तविक चंद्र कधी काही कमी होत नाही किंवा चंद्र कधी काही जास्त होत नाही. त्याचप्रमाणे जन्मापासून मृत्यूपर्यंत ज्याही अवस्था आपल्या त्या शरीराच्या आहेत त्या सर्व अवस्था या शरीराच्या आहेत. आत्मा मात्र अलिप्त आहे. आत्म्यामध्ये काहीही बदल होत नाही, शरीर मात्र बदलत राहत. जसं आकाशामध्ये चंद्र आहे आणि खाली आपण एका घटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते ठेवलेलं आहे. त्या घटामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसतं. आता या ठिकाणी घट म्हणजे आपलं शरीर, त्या घटामधलं पाणी म्हणजे आपलं सूक्ष्म शरीर म्हणजेच अंतःकरण म्हणजेच मन, बुद्धी, चित्त, अहंकार. आणि चंद्राचं प्रतिबिंब म्हणजे जीवात्मा आणि चंद्र म्हणजे परमात्मा असं या ठिकाणी समजण्यासाठी देवाने सांगितलेलं आहे. म्हणून घट तर स्वभावताच नाशवंत आहे, पण नाशिवंत शरीरामध्ये ते अविनाशी तत्व दिसत असते. ते कोणत्याही प्रकारच्या विचारदोषाने कधीही लिप्त होत नाही. घटाबरोबर चंद्र उत्पन्न होत नाही किंवा घटाच्या नाशाने चंद्र नाश पावत नाही. तो आपल्या स्वाभाविक स्वरूपामध्ये नाश आणि उत्पत्ती रहित असतो. त्याचप्रमाणे हा जीवात्मा आणि तो परमात्मा हा ह्या नाशिवंत शरीरापेक्षा वेगळा आहे. तो अविनाशी आहे, तो उत्पत्ती रहित आहे, तो अमर आहे. त्याप्रमाणे योगी महापुरुष जे असतात ते आस आत्मस्वरूपामध्ये स्थित झालेले असतात. त्यांनी आपल्या मनाला आत्म्यामध्ये स्थिर केलेलं असतं. त्यामुळे ते देहाबरोबर जन्मतसुद्धा नाही आणि देह नष्ट झाल्यामुळे मरतसुद्धा नाही. तर आपण तर ते आपल्या अखंड स्वरूपाने सदैव परिपूर्ण असतात.
म्हणून योगी महापुरुष अमर होतात. अशा प्रकारे आपलं शरीर नष्ट होतं पण आपला आत्मा हा नष्ट होत नाही. कारण एक घट फुटून गेलं की त्यामधलं पाणी दुसऱ्या घटामध्ये प्रवेश करतं आणि त्याही घटामध्ये मग त्याच एका चंद्राचं प्रतिबिंब परत दिसतं. म्हणजे शरीर नष्ट झालं परंतु आत्मा हा अविनाशी आहे आणि तो परत दुसऱ्या शरीरामध्ये आपल्याला दिसतो. अशा प्रकारे आत्म्याचा अविनाशीपणा आणि शरीराचं नाशिवंतपणा या ओवीमध्ये देवानी सांगितलेलं आहे.